नांदगाव तालुक्यात गणेशोत्सवाच्या तयारीने वेग घेतला आहे. गणेशोत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्याकरिता पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. या संदर्भात नुकतीच पोलीस पाटील आणि गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची शांतता समिती बैठक पार पडली आहे. या बैठकीत कोणत्या महत्त्वाच्या सूचना आणि आवाहन केले आहे बघूया.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना नांदगावमध्ये उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. याच पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बोलताना पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांनी आपण हिंदुस्थानात राहतोय, आपण सर्वजण हिंदुस्थानी आहोत, उत्सव गुण्यागोविंदाने साजरे करावेत असे आवाहन केले.
किंवा येणारा जो सण आहे त्याच्या संदर्भात हा तुमचा नाही सण, तुमचा आणि आमचा हा एकत्र मिळून सर्वांचा सण आहे. त्याच्यामुळं हा सण म्हणजे मी प्रत्येक सणाबद्दल बोलतोय, फक्त गणपतीबद्दलच नाही. गणपती असेल, ईद असेल, कालचा झालेला पोळा असेल, अजून पुढे कुठले येणारे सण असतील, ह्या 8, 10, 15 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्व डिपार्टमेंटवर कामाचा अतिशय मोठा ताण असणार आहे. याची आपण सर्वांनी कल्पना आधीच आपल्या मनात असलेली पाहिजे.
उत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करावा असेही त्यांनी सांगितले. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या सूचनांवर चर्चा झाली. मंडळांनी मंडपांमध्ये भगवा ध्वज, छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमा लावाव्यात अशी विनंती दत्तराज छाछेड यांनी केली. तसेच गणेशोत्सव काळात वीज खंडित होऊ नये यासाठी महावितरणने काळजी घ्यावी अशी मागणी पत्रकार विजय धामणे यांनी केली. शहरातील खड्डे तातडीने दुरुस्त करावेत आणि रस्त्यांवरील बांधकाम साहित्य हटवावे अशी सूचना संतोष गुप्ता यांनी केली. तर रस्त्यांवर फिरणाऱ्या मुकाट जनावरांमुळे होणाऱ्या अपघातांवरही नियंत्रण आणण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मोठ्या मूर्त्या बसवल्या जाणार असल्याने विद्युत तारांची दुरुस्ती वेळेत करावी असे कपिल तेलुरे यांनी सुचवले. या बैठकीला पोलीस निरीक्षक दिनकर भदाने यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने केलेल्या आवाहनामुळे यंदाचा गणेशोत्सव शांततेत पार पडेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
नांदगावमधील गणेशोत्सव शांतता समितीच्या बैठकीची माहिती आपण बघितली. पोलीस प्रशासनाच्या या सकारात्मक भूमिकेमुळे आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि सुरक्षितपणे साजरा होईल अशी अपेक्षा आहे.